लिंबोळी अर्क करा, दशपर्णी अर्क करा. पण आपल्यामध्ये आपण ज्यावेळेस वक्ता सांगते आणि प्रत्यक्षात कृती कोण करून घेते त्याच्यावर जास्त भर दिलेला आहे. आपण काय करणार आहोत की दशपर्णी अर्क बनवण्याची पद्धत हे आपल्या ज्या परिसरामध्ये ज्या ज्या गोष्टी भेटतात, म्हणजे त्याला कुठल्याही जनावरं किंवा कुठलाही माणूस हात लावत नाही अशा प्रकारचे 10 प्रकारचे आपण आपल्या भागात मिळणारे एकदम कमी खर्चामध्ये ही दशपर्णी अर्काची पद्धत आहे. तरी आपण दशपर्णी अर्क कशा पद्धतीनं आणि आपण कोणत्या पद्धतीचा वापर याच्यामध्ये आपण कुठल्याही पिकाला करू शकतो. आणि दुसरी गोष्ट, आपल्या वक्त्याच्या सांगण्यावरून आता आम्ही तर काय आम्हाला पुस्तकी ज्ञान आहे, जेवढं शेतकऱ्याला ज्ञान असते, शेतकरी जेवढा प्रगतशील असते तेवढा आम्ही अधिकारी कर्मचारी कुठलाही नसते, प्रत्यक्षात राबवणारा शेतकरी असते आपला, बरोबर आहे. तर आपण काय करणार आहे, आपल्या गावातील विद्याताई या आपल्याला या 200 लिटरमध्ये दशपर्णी अर्क कशा पद्धतीनं त्यांना मी ज्यावेळेस आपण प्रत्येक वेळेस प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्यांना आपण सांगलेला आहे, तर आपण त्यांच्याकडून आपण मी न सांगता आपण आपल्या गावातील महिला भगिनी यांच्याकडून आपण हे डेमो करून घेणार आहे. ठीक आहे. तर तुम्हाला या टाक्याचा उपयोग हे दशपर्णी अर्क, लिंबोळी अर्क, दशपर्णी जीवामृत तयार करण्यासाठी आणि आपल्याला जास्तीत जास्त शेतीचा खर्च कमी करण्यासाठी आणि जास्तीत जास्त आपल्याला उत्पन्नात वाढ घेण्यासाठी या दशपर्णी अर्क, लिंबोळी अर्क आणि जीवामृत याचा मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्यावाला त्याच्यामध्ये फायदा राहील. तर आपण आता विद्याताईला सांगू की त्यांनी आपल्या हे जे डेमो आहे या डेमोचा कशा पद्धतीने वापर आणि पिकाला तुम्ही कुठल्याही पिकाला करू शकता असं त्याच्यामध्ये बंधन कुठलंही नाही. आणि आपण ते कशा पद्धतीने तयार करायचं आणि काय काय याच्यात बाबी वापरल्या आणि किती लिटर पाणी आणि किती लिटर आणि किती दिवसापर्यंत ठेवायचं हे आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊ. असं या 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 सगळे आपल्या गावातलेच आहे.
आधी दशपर्णीमधल्या सगळ्या ज्या वनस्पती आहेत त्यांची ओळख करून द्या, हे हे असं म्हणून. हां, ठीक आहे.
यांना सांग करायचं म्हणून.
हो, नंतर करू ना आपण.
नाही, आधी या झाडपाल्यांची ओळख करून द्या.
एक
काय काय ते कशाचं आहे, ते कशाचं आहे असं सांगा.
हे दशपर्णी अर्का, पपई, सीताफळ, एरंडी, मिरगुळी,
करंज,
कंजई, नीमपत्ता,
करंज,
अद्रक.
अद्रक.